शिरोळमध्ये भाजपच्या कमळ चिन्हावर लढणारा उमेदवार असावा: डॉक्टर संजय पाटील. जगात देशात नंबर एकचा पक्ष असणाऱ्या भाजप पक्षाचा उमेदवारच शिरोळ विधानसभेत असावा, असं मत दानोळी येथील भाजपाचे दिव्यांग कार्यकर्ते संजय माने यांना गाडी प्रदान करताना नृसिंहवाडी येथील संजय हॉल येथे डॉक्टर संजय पाटील यांनी व्यक्त केले.
आणि मी योगायोगानं परवा एकदा घरी गेलो होतो, वर्षभरापूर्वी झाला असेल साहेब, आणि त्या विषय झाला की संजय मानेला बघितल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये इच्छा आली की अशा प्रकारचा एक खंदा कार्यकर्ता घरात बसून चालणार नाही. आणि त्यामुळं त्यांना तालुक्यामध्ये फिरण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा एक रथ देणं गरजेचं आहे असं म्हणतो. आणि त्यामुळं आज एक संवाद बैठक आणि संजय मानेंना गाडी प्रदान समारंभ असा कार्यक्रम आपण आयोजित केला. त्यांच्या अखंड प्रयत्नानं भारतीय जनता पार्टी ही टिकून आणि असे असंख्य महाराष्ट्रात लोक आहेत. दार्जिलिंगने बोलताना काय काय उलट इकडे तिकडे सांगितलं सुदर्शन, पण आपण त्यातलं काय घ्यायचं तेवढंच ठरवायचं आपण त्यांना. पद्माकरने बोलताना पद्माकरचा इच्छा आली की मी बोलतो मुद्द्यामध्ये, मला दानलिंग बोलल्यानंतर तिकडे बोलायची काही गरज नाही, सगळ्यांच्या भावना आम्हाला पोहोचल्या. बंधूंनो, भारतीय जनता पार्टीचा आजचा संवाद बैठक मुद्दामच घेतली. त्याचं कारण असं होतं की बरीच मतं मतांतर शिवाजीराव आता तालुक्यामध्ये चालू आहेत, त्याचा परिणाम जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याचा परिणाम राज्यामध्ये, राज्याचा परिणाम देशावर चालू आहे. आम्ही आज ठरवलं की भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलवायचं. मुकुंदादा इथं पोपटराव साहेब, आम्ही काय ठरवलं की कोणीही सोडायचं नाही. मग तो कोण आहे, ज्येष्ठ आहे, निष्ठा आहे, जुना आहे, नवा आहे, हा काय प्रकार नाही. इथं आम्ही काय लिहिलं, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याचा संवाद मेळावा. जो म्हणतो मी भारतीय जनता पार्टीचा आहे त्याने यावं. आम्ही निर्णय केला की जो म्हणतो मी भारतीय जनता पार्टीचा त्याने यावं, जो म्हणतो मी भारतीय जनता पार्टीत घडलो त्याने यावं, जो म्हणतो मी भारतीय जनता पार्टीत काम करू इच्छितो त्याने यावं. ही बघून आम्ही ठरवलं की आम्ही खुले आव्हान दिलं सगळ्यांना, खुलं निमंत्रण दिलं की भारतीय जनता पार्टी संवाद बैठक मेळावा आज बैठक आपण घेतोय शिरूर तालुक्यामध्ये, नरसेवाडीमध्ये घेतोय. आणि आपण सगळ्यांनी आव्हान निमित्त आहे की संजय माने यांना आपण आपण गाडी प्रदान करतोय, एक ज्येष्ठ कार्यकर्त्याला देतोय, तर त्याचा सन्मान करावा. आणि त्या सन्मान निमित्तानं आपण एक मूठ बांधावी. जसं रामूदादांनी बोलताना सांगितलं की भारतीय जनता पार्टीची मूठ बांधणं गरजेचं आहे.
आता दानलिंगने साहेब बोलताना सांगितलं, रामोताने बोलताना सांगितलं की मागं धनुष्यबाण मिळालं, त्याच्या आधी धनुष्यबाण मिळालं, लोकसभेला धनुष्यबाण मिळालं, विधानसभेला धनुष्यबाण मिळालं, या बऱ्याच गोष्टींनी बोलताना सांगितलं उमेश. आम्ही निर्णय असा घेतला होता की आज आपण यायचं, आपण बसायचं, आपण ठरवायचं की भारतीय जनता पार्टीला आपण ताकद एकत्र करू. खरं काय खोटं आहे? ताकद करायची नाही करायची एकत्र? मला इच्छा दिसत नाही कोणाची, हात वर करा बघू. भारतीय जनता पार्टीची ताकद ही गुप्त आहे, सुप्त आहे. मी काय म्हणतो लक्षात ठेवा, गुप्त आहे आणि सुप्त आहे, ती माहीत नाही, त्याला जागरूक केलेलं नाही. आणि ते जागरूक करायचं काम आपल्याला आता करायचं. मी भारतीय जनता पार्टी काम करतोय, पदाधिकारी म्हणून काम करतोय. मी ठरवलं की शिरोळ तालुका हा तालुका भारतीय जनता पार्टीला मिळाला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा विधानसभा मतदारसंघ येतात. किती येतात? दहा विधानसभा मतदारसंघ. आज जगातला सगळ्यात मोठा पक्ष कुठला आहे? कुठला आहे? अरे काय असं का गप्प आहे? कुठला सगळ्यात मोठा पक्ष आहे? जगात सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी. देशात भाजप आहे, राज्यात आपली सत्ता आहे. मग जिल्ह्यामध्ये आम्ही असा विचार केला की जर दहा विधानसभा मतदारसंघ येतात तर त्या दहा पैकी भारतीय जनता पार्टीला विधानसभा मतदारसंघ किती मिळणार? आमच्या काही नेत्यांनी आम्हाला सांगितलं की दोनच मिळणार, आणि दोन मिळणार म्हणून गडबडीने इचलकरंजीला प्रकाश अण्णांना आज घेतलं आणि ते अपक्ष होते आणि त्यांची उमेदवारी जाहीर केली राहुल आवाडेंची. आणि एक विधानसभा मतदारसंघ दिला दक्षिण, कोल्हापूर दक्षिण. मग दहा पैकी दोन. देश जगात सगळ्यात मोठा पक्ष कुठला? देशात भाजप, राज्यात भाजप, जिल्ह्यात फक्त दोन. मागच्या वेळी आम्ही शून्यच आहे. मागच्या आमचा एकही आमदार शिरोळ हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आलेला नाही. आम्ही विचार केला, आता सांगितलं नेत्यांना की आम्हाला कमीत कमी चार विधानसभा मतदारसंघ आम्हाला पाहिजे, दहा पैकी. आम्ही जास्त मागत नाही. तुम्ही युती केल्या, युती तुम्ही शिंदे साहेबांच्यावर केल्या, तुम्ही तुम्ही अजित पवारांच्यावर केल्या, ती करा ती करा, आमची काही हरकत नाही. कमीत कमी चार मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ आम्हाला मिळाला पाहिजे. कुठले?
एक म्हटलं आमच्या इचलकरंजी आहे, मान्य आहे. एक कोल्हापूर दक्षिण आहे, मान्य आहे. तिसरा शिरोळ आणि चौथा हातकणंगले. एक चार विधानसभा मतदारसंघ कमीत कमी आम्हाला भारतीय जनता पार्टीला कमळ चिन्ह मिळालं. बरोबर आहे चूक आहे? बरोबर आहे चूक आहे? आम्ही म्हटलं चार, दहा पैकी किती द्या? चारच द्या, आम्हाला जास्त नको. जिल्हा बँक आमच्याकडे नाही, जिल्हा दूध संघ आमच्याकडे नाही, जिल्हा परिषद आम्ही आज तिथं नाही, बंद आहे सगळं ते. आमच्या सत्ता आहे का कुठली? जगात, देशात, राज्यात सगळ्यात मोठा पक्ष आहे, पण जिल्ह्यात कुठं आहे मी? कारण नाही. कारण काय? त्याचं कारण असं होतं की आमच्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी आम्ही जे घालतोय या कमळाला लढायला संधीच मिळत नाही. लोकसभेला मी तिकीट मागितलं, मी म्हटलं मी लढणार. भाजप, राष्ट्र, शिवसेना आणि काय जे एक्स एक्स वाय असेल ते तिकीट मला द्या. तिकीट म्हटलं शिवसेनेला गेलं, आम्ही सगळ्यांनी ताकद लावली, प्रामाणिकपणे आपण काम केलं. जिल्ह्या राज्यामध्ये अतिशय विपरीत परिस्थिती असताना सुद्धा पलीकडच्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये पावणे दोन लाखांना उमेदवार पडलेला असताना सुद्धा आमच्या मतदारसंघातला उमेदवार चौदा हजार निवडून आला. आनंदराव, इतकी विपरीत परिस्थिती असताना रिपोर्ट होता डी मायनस. कुठल्याही शेंबड्याला विचारलं सांगत होता हे पडणार नाही म्हणून, पण भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीने काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं आणि हा उमेदवार चौदा हजारना आमच्या मतदारसंघातला निवडून आला. आम्ही न्याय दिला की नाही? म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी खासदार असतो, त्याला आम्ही निवडून दिला. तिकडेही शिंदे गट होता. आमची इच्छा अशी आहे, आता आमची मागणी नेत्यांना अशी आहे, मी दादा नाही बोललोय, सुशांत ना देवेंद्रजींना भेटून आलाय, मी बावनकुळेंना सांगितलं की सहा सहा बा दहा विधानसभा मतदारसंघ आणि दोन लोकसभामध्ये दोन्ही लोकसभा तुम्ही शिंदे गटाला दिले, दोन्ही खासदार त्यांना दिले. आता विधानसभेमध्ये लो आता येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्हाला भाजपला चार कमीत कमी पाहिजे तर, आणि शिरोळची भक्कम दावेदारी आमची असणार आहे. आम्ही स्पष्ट सांगितलं ही दावेदारी असणार आहे, मी लढणार आहे, मी असो तुम्ही ठरवा, पक्षात ठरवू दे, हे तुम्हाला जे जुना चेहरा पाहिजे असला, संजय पाटील असतील, सुशांत पाटील असतील, कोणी असतील असेल, भाजपचं कोण असेल ते असेल, पण भाजपला द्यायचं, कमळाला द्यायचं. आम्ही सांगितलं कमळाला लढणार आहे आम्ही, आणि तुम्ही ठरवा. तर म्हटले आम्हाला युतीचा धर्म पाळायला लागेल. मग ठीक आहे, सगळे धर्म पाळत बसा, आम्हाला कामं करा.
दानलिंगने बोलताना सांगितलं, काय सांगितलं? सत्ता आली नसती तर बरं झालं असतं. काय म्हटलं? बरोबर चूक आहे? ही भावना माझी आहे, दानलिंग तुझ्या सगळ्यांची आहे. कारण सत्ता आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची कामं फार कमी झाली, ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती बघा, झालंच नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जोपर्यंत नेता कार्यकर्ता त्या पदावर, संवैधानिक पदावर जात नाही तोपर्यंत आपल्या भारतीय जनता पार्टीला न्याय मिळणार नाही. आम्ही तर स्पष्ट सांगितलं, परवा बैठक मुंबईत झाल्या, बैठकीत सांगितलं आम्ही स्पष्टपणे, दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा भाजपने लढवाव्या. काय म्हटलं? आम्ही तर म्हटलं अठ्ठ्याऐंशी जागा लढवा खासदारकीच्या. युती केली, काय काय भानगडी झाल्या, सतरा आमच्या आल्या, एकतीस पडल्या. किती पडल्या? अठ्ठेचाळीस पैकी एकतीस पडल्या, सतरा आमच्या आल्या, तेवीस आम्ही होतो, नऊ वर आलो. एकटं भाजप तेवीस वर होतं, युती केली, नऊ वर आलो, एकटं भाजप तेवीस वर होतं. आज ही परिस्थिती आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी भाजप लढवा, एकटा भाजप सत्तेवर येणार नाही माझी खात्री आहे, लक्षात ठेवा. हे मी सांगितलं नाही त्यांना, मग युती तुम्ही करत राहा, आमची काय हरकत नाही. आमचा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता ठरवतोय की आजच्या घटकेला जर माझं काय काय नसेल, माझा पक्ष कुठं नसेल, माझं कमळ कुठं नसेल, तर मी काय काय करायचं, मी काम कसं करायचं, धर्म पाळायचा. आमच्या हातकणंगल्यामध्ये वाट लागले आहेत, आमचे तालुक्याचे सतीश पाटील आहेत, जिल्हाध्यक्ष दीपक राळमळे, तिथं आमची वाट लागली आहे. कशी? ग्रामपंचायतला भाजप नाही, पंचायत समितीला भाजप नाही, जिल्हा परिषदला भाजप नाही, विधा विधानसभेला भाजप नाही, लोकसभेला भाजप नाही, गोकुळला भाजप नाही, जिल्हा बँक भाजप नाही, वारणेत भाजप नाही. भाजप कुठे मग? केंद्रात फक्त एकच कोणतरी जातोय हो. माझा ग्रामपंचायत लढणारा, माझा पंचायत समिती लढणारा, माझा जिल्हा परिषद लढणारा तुम्ही कार्यकर्ते हो, तुम्ही कुठं आहे? तिथे सगळ्या जनसुराजला दिले, हातकणंगले तालुका सगळ्या जनसुराजला सोडलाय.
ते तर कोणी जायचंच नाही. पन्हाळा शाहूवाडी तर वाईट परिस्थिती आहे, भाजपचा कार्यकर्ताच मिळत नाही तिथं, कारण कसं मिळणार? त्याला घरात मध्ये पडत नाही, त्याला त्या घरात बी उभारू शकत नाही ती, एवढी वाईट परिस्थिती आहे. आता हे सगळा विचार केल्यानंतर आम्ही ठरवलं असं की आता उद्याच्या भूमिकेमध्ये भाजप भक्कम करायचं आहे. करायचं का नाही करायचं आहे? सगळ्यांना हात वर करा, भाजप भक्कम करायचं की नाही? माझी इच्छा आहे. पण हे सगळं जरी असलं तरी आम्ही ठरवलं आता असं की उद्याच्या भूमिकेमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहायचं. भाजपची सुप्त ताकद आहे, भाजपला वजा करून, भाजपला वगळून, रामभाऊ तात्या आहेत का आम्ही सगळी मंडळी आहे, लक्षात ठेवा, भाजपला वगळून, भाजपला गृहीत न धरता आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये युती झाल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते काय करतात आमच्यावर येतातच, असं जर कुणाची भावना असेल तर ती खरी आहे काय? खरं आहे काय? गृहीत धरून तुम्हाला कोण राजकारण करत असेल तर करणार काय? करणार काय? होय का नाही सांगा, म्हणजे मला पुढे झालं बरं. हे कोण तर गृहीत धरलं आहे, काय करतात? तर सुशांतना म्हटलं पहिला देश, मग पक्ष, नंतर मी. शेवटी मी जगलो पाहिजे ना, टिकलो पाहिजे ना. मी जर जगलो नाही, मी जर टिकलो नाही, मी जर काही माझं अस्तित्व राहिलं नाही तर मी पक्षाला कसं टिकवणार आणि पक्षाला टिकलं तर देशाचं कसं टिकवणार? तेव्हा आता कुठंतरी स्वतःसाठी भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता म्हणून आपल्याला वाटचाल करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या टप्प्याटप्प्यात बाहेर पडून मी आता बाहेर पडलो, मी आता रिकाम आहे. जसं मराठीमध्ये सुशिक्षित बेरोजगार तसा आहे, एक मुलगा धंदा बघतो, एक मुलगा राजकारण बघतोय, मला काही कामच नाही आहे. आणि ते माहित आहे ना, हनुमान, हनुमानानं लंकेत गेला होता सीतेला आणायला, आणि त्या हनुमानाला अडवल्यानंतर त्यानं काय केलं? सीतेला आणायला गेलं, हनुमानाला अडवलं, त्यानं काय केलं? काय केलं त्यानं? काय केलं? जरा जोरात बोला, काय केलं त्यानं? मी बी हनुमानाची औलाद आहे.
लंका जाळायला मलाही फरक पडणार नाही, लक्षात ठेवा. आणि मी हनुमान आवडला तर तुम्ही आमचेच आहे, तर आपण सगळे मिळून एकत्र काम करूया. उद्याच्या भूमिकेमध्ये भाजप टिकवायचं असेल, आता परिस्थिती बिकट आहे आणि त्यामुळे भाजप टिकवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना अतिशय ताकदीने जावं लागेल. महायुतीचं जे असेल ते होईल ते होईल, पण अजून खंबीरपणे सांगायचं आहे भाजपचाच उमेदवार पाहिजे. आणि त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या आजच्या कार्यानिमित्तानं विनंती तुम्हाला करायची आहे, तुम्ही सगळे जर कोरमधले आहे, भाजपमधले आहे, भाजपच्या कोरमधनं कसं कानातलं कानात सांगायचं हे तुम्हाला माहीत आहे. इथं आर एस एसचे लोक आहेत, इथं गो संघटनेचे लोक आहेत, इथं तुमचे जुने भाजपची सगळी निष्ठावंत सगळी जुने आहेत, त्यानंतर बजरंग दलचे आहेत, ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळे तुम्हाला माहीत आहे कानात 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 कान कसं सांगायचं. कानात कानात सांगायला चालू करा. काय सांगायला चालू करा? कमळच पाहिजे. जमलं तर कमळ, नाहीतर नाही. काय सांगायचं? काय सांगायचं? जमलं तर कमळ, नाहीतर नाही. अशा प्रकारच्या भूमिका आपल्या आपल्या कानात सांगायला चालू करा. आपल्या सगळ्या लोकांना सांगायला चालू करा. जेव्हा आता मुकुंदाला म्हटलं जाहीरपणे सांगा, जाहीरपणे सांगा, सांगा, कानात बी सांगा, पसरू दे सगळीकडे ते, व्हॉट्सअपवर टाका, ग्रुपवर टाका, वनवा पेटवा. जो वनवा जोवर पेटत नाही, जो दंगा होत नाही, भाजपचा नेता, भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा कार्यनेता हितनं विधानसभेला जोपर्यंत लढत नाही तोपर्यंत भाजप थांबणार नाही. ही भूमिका वर गेली पाहिजे. काय गेली पाहिजे? ही भूमिका आता वर गेली पाहिजे. आणि त्यामुळे भाजपचंच तिकीट घ्या, आमची काय हरकत नाही. आम्ही काय म्हणतोय आज, हे जे आहे हे कमळाचं चिन्ह घ्या आणि कोणी लढू नका. आमचं जाहीर आव्हान आहे की हा कमळाचं चिन्ह कोणी लढू दे, मग विद्यमान लढू दे का आम्ही लढू दे, कोणी लढू दे, कमळाचं चिन्ह घेऊन लढावं, आमची काय हरकत नाही. बरोबर चूक आहे? नाही तर हे येत नाही म्हणून हे नको, हे येत नाहीत म्हणून हे नको, तर मी काही जाहीर स्पष्टपणे बोलणार नाही. मग हे नकोत काय? कारण ही सुप्त शक्ती आहे हो तुमची, तुमची ताकद फार मोठी आहे, मला माहित आहे. काँग्रेससारखं नाही तुमचं, राष्ट्रवादासाठी वाऱ्यावरची वरात नाही. दीपक रानमाळला विचारा, आमच्या अध्यक्षाला विचारा, काय सतीशला विचारा, आमचे भाजपचे नेते कार्यकर्ते असे आहेत, मेले तरी कापलं तरी भाजप. पण आता त्याला दुसरा एक पर्याय आला आहे त्या त्या ह्याच्यावर, त्या बटनावर एक दुसरा पर्याय आला आहे, व ते चिन्हाच्या आणि खाली एक बटन असतं, शेवटचं बटन, काय म्हणतात त्याला?
मग भाजपला द्यायचं नाही ना, मग हाईच शेवटी खाली बटन, आणि ती जर बटणं दाबली तर काय होईल, हा एक प्रकार आहे लक्षात. त्यामुळे सगळ्यांनी जरा एकत्रपणे व्हायचं आहे. मी तर दादा सांगितले, मला परवा दादा एकदा मला शिरोली पंपांच्या भेटले, अण्णा आमकोणा मला भेटले तिथं, मला म्हटले डॉक्टर तुम्हाला या वर्षी एक निवडणूक लढवायची आहे लोकसभेच्या पूर्वी, लोकसभेच्या पूर्वी. म्हटलं ओके. लोकसभा झाली, मग काल परवा फोन केला, दादा मला एक निवडणूक लढवायची आहे, लोकसभा संपली, मी काय जिल्हा परिषद उमेदवार नाही, आता राहिली कुठली, जाहीर करा. नाही नाही बघूया बघूया म्हटले बघा तुम्हाला सांगायचं काम केले, तुम्ही दिलेल्या शब्दाची आठवण मी करून द्यालोय, उद्या माझ्यावर कृपया शब्द ठेवू नका की तुम्ही काय तर के वेगळं केलं असं काय माझ्यावर शब्द ठेवू नका, या भूमिकेत जाऊ नका. ही भूमिका जाणीवपूर्वकरित्या दादांना आम्ही उल्लेख करून दिली, त्यांना आठवण करून दिली आणि सगळ्यांना सांगितले, आमच्या सगळ्या नेत्यांना बोललो मी, सगळ्यांना सांगितले आपण एकत्र बसूया, माझी सगळी तयारी आहे, पुढे जायची मागे जायची तयारी आहे, पण कमळ चिन्हावर लढायची तयारी आहे, कमळ घेऊन कोण पुढे जाईल त्याच्यावर माझी बसायची तयारी आहे. ही भूमिका आपण ठेवूया. माझी खात्री आहे की जगात, देशात आणि भारतात, महाराष्ट्र महाराष्ट्रात जो सगळ्यात मोठा पक्ष आहे तो पक्ष निश्चितपणे नुसता कागदावर नव्हे तर सत्तेत सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नंबरला आला पाहिजे, ही भूमिका ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि माझी खात्री आहे, निश्चित लक्षात ठेवा की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनी ठरवलं की माझी सगळ्यात ताकद आहे, शिरोळ असेल, हातकणंगले असेल, कोल्हापूर दक्षिण असेल, कारण दक्षिणमध्येच राहतोय मी, मी परवा सांगितलं दक्षिणमध्येच राहतोय तिथं कोल्हापूरला, त्यामुळे दक्षिण असेल, तिकडे राधानी बुद्रुक असेल, तिकडे चंदगड असेल, प्रत्येक ठिकाणी आमचे लोक आहेत. या सगळ्या भूमिकेतनं भाजप सक्षम करण्यासाठी, कोल्हापूर जिल्ह्यात भाजप एक नंबर करण्यासाठी निश्चितपणे मला खात्री आहे तुम्ही सगळेजण मला साथ द्याल. देणार का नाही? नक्की भाजप ताकदवान करूया, मी तुमच्यावर आहे, तुम्ही माझ्यावर राहा आणि आपल्या दोघांची पार्टनरशिप करूया आणि त्या पार्टनरशिपमधनं कमळ सक्षम करूया, कमळ मोठं करूया, कमळ सक्षम करून कमळाच्या माध्यमातून निश्चितपणे एक विचार, हिंदुत्वाचा विचार, आपल्या सगळ्यांचा विचार निश्चितपणे देशाला आणि राज्याला देऊया. एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना मी विनंती करतो, आवाहन करतो. आमचे सहकारी संजय माने यांना सगळ्यांच्या वतीनं आपण शुभ अभिष्ट चिंतन करूया. त्यांच्या आई आल्या, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, मी त्यांच्या घरात दोन तीनदा गेलो आणि त्यामुळे हे सगळं चित्र बघितल्यानंतर निश्चितपणे मला वाटतंय की मी पुढे सगळं करावं, जेवढी ताकद आहे ती ताकद लावून करावं. आणि त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की संजय मानेंना एक प्रातिनिधिक म्हणून करावं आणि निश्चितपणे आपण सगळ्यांना त्यांना आशीर्वाद दिलाय. संजय माने फिरतील, दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघ तो सगळा भाग हा त्यांच्या पायाखालचा आहे आणि त्यांना सगळं माहीत आहे. म्हणजे कुणाला कुठं इंजेक्शन द्यायचं, कुणाला कुठली गोळी द्यायची आणि कुणाला कसा उतारा काढायचा हे सगळं त्यांना माहीत आहे. त्यामुळे अशी सगळी मंडळी स्टेजवरची इथं आता मला तर भाजपमध्ये प्रवेश दिलेले तालुकाध्यक्ष इथं आहेत. म्हणजे मी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा तालुकाध्यक्ष होते महावीर तकडे आणि ते प्रवेश त्यांनी दिला मला भाजप. ही सगळी अशी मंडळी, रवी अण्णा, ही सगळी मंडळी, सर सरपंच म्हणा, ही सगळी ज्येष्ठ मंडळी, मला समाधान आहे आज, खरंच बरं वाटलं मला हे चित्र समोरचं बघितल्यानंतर. मला खरंच समाधान वाटलं की मी मला भाजपमध्ये ॲक्सेप्टन्स आहे, म्हणजे भाजपमध्ये लोक मला स्वीकारतात, माझ्या आव्हानाला लोक येतात, सगळी लोक जमतात आणि भाजप म्हणून आपल्याला काम करायची लोकांची इच्छा आहे. हे वाटून ऐकून बघून मला अतिशय समाधान वाटलं. आपल्या सर्वांना निश्चित हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या विधानसभा निवडणुका निश्चितपणे आपली भूमिका ठामपणे ठेवायची आहे, महत्त्वाची आहे आणि त्या भूमिकेवर महाराष्ट्राचा इतिहास घडणार आहे. आपल्याला सत्ता आणायची असेल तर आपली ताकद दाखवणं गरजेचं आहे. ताकद दाखवा भाजपची, भाजप सत्ता आणूया, देवेंद्रजींना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करूया. कारण भाजपचा मुख्यमंत्री असल्यामुळे बरीच अशी अडचण आमची होते. म्हणजे एकनाथ शिंदे वाईट काम करत असं नाही, पण देवेंद्र असल्यामुळे बी आम्हाला डायरेक्ट बोलता येत नाही, वाया जायला लागतं. देवेंद्र असले की डायरेक्ट जाता येतं. त्या देवेंद्रला मुख्यमंत्री करूया एवढेच या निमित्तानं आपल्याला सगळ्या सांगतो. भाजपची सत्ता, भाजपचा आमदार हा शिरोळमधनं झाला पाहिजे, एवढी एवढी प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी करूया मनामध्ये करायची ना. भाजपचा कमळाचाच आमदार शिरोळमधनं झाला पाहिजे ही एक प्रतिज्ञा आपण सगळी ठेवूया. आपल्या सगळे.
यावेळी भाजपा युवा प्रदेश सचिव Sushantdada Patil, managing director Sumit Patil, major Sunil Patil, माजी तालुकाध्यक्ष महावीर तकडे, मुकुंद पुजारी, पोपट पुजारी, जयपाल मानगावे, ॲडव्होकेट सुरेश पाटील, उमेश शंभू शेट्टे, राजेंद्र फल्ले, सुदर्शन माळी, बापूसो ऐनापुरे, युवराज लाटवडे, रुपेश पाटुगले, उज्ज्वला बरगाले, वैशाली पाटील यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.